नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण खमंग खुसखुशीत अगदी कमी वेळात तयार होणारी मस्त अशी कोथिंबीरवडी बनवतोय. तर इथं मी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता अगदी बारीक कोवळी कोवळी पानं घेऊन आपण ही कोथिंबीर छान अशी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर चिरण्याआधी त्यामधील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं, म्हणजे अगदी बारीक अशी कोथिंबीर चिरता येते. आता आपण वडीसाठी अगदी छोटंसं एक वाटण तयार करूया. तर इथं मी थोडंसं आलं, लसूण, जिरे आणि मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या प्रमाणात वापरायची आहे आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता या ताटामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग आणि अगदी चिमूटभर काळं मीठ घातलेलं आहे आणि थोडासा ओवा घातलेला आहे. काळं मीठ घातल्यामुळे याला छान अशी थोडीशी चटपटीत चव येते. त्यानंतर आता यामध्ये आपण जितकं बसेल तितकंच बेसनपीठ इथं घेतलेलं आहे. मी इथं अर्धी वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे वड्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो, छान क्रिस्पी वड्या तयार होतात. इथं एक चमचाभर आपण इथं पांढरे तीळ घातलेले आहेत आणि आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण घातलेले जे मसाले आहेत, जे पदार्थ आहेत ते एकमेकांमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. कोथिंबीरमध्ये पीठ छान असं मिक्स झालं पाहिजे आणि सर्व पदार्थ असे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण छान असं हे पीठ कोथिंबीरमध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे खूप कोरडं झालेलं आहे. आता आपण यामध्ये लागेल तसं पाणी, अगदी थोडाच पाण्याचा वापर करायचा आहे, खूप जास्त पाणी वापरायचं नाही. अगदी थोडंसं पाणी घालून हे छान सैलसर असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ हे पहिल्यांदा आपण अशा पद्धतीने जोरात दाबून असं मिक्स करायचं. अशा प्रकारे पीठ आणि कोथिंबीर दाबल्यामुळे आपल्या हाताच्या गरमीने त्या पिठाला छान असं मॉइश्चर सुटतं आणि कमीत कमी पाण्याचा वापर केला जातो. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं पीठ थोडंसं कोरडंच झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून छान सैलसर हे पीठ तयार करणार आहोत. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. खूप जास्त पाणी घातलं तर वडी अजिबात कुरकुरीत होत नाही. कमीत कमी पाण्याचा वापर करून छान असं सैलसर हे पीठ आपण इथं तयार करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, तर अशा प्रकारे आपल्याला पिठाचा छान असा गोळासुद्धा करता येईल, म्हणजेच रोलसुद्धा करता येईल. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपण कोथिंबीरची वडी ही रोल न करता छान अशी या ताटामध्ये सेट करून करणार आहोत, म्हणून या ताटाला आपण अर्धा चमचा तेल असं पुसून घेतलेलं आहे. तेल पुसून यावर छान असं आपण थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे.
यामुळे वडी दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. आता आपण तयार केलेलं जे वडीचं पीठ आहे ते या ताटामध्ये छान असं पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं असं हे पीठ व्यवस्थित असं या ताटाला पूर्णपणे पसरून घ्यायचं आहे. कुठेही एका बाजूला जास्त किंवा कमी असा थर द्यायचा नाही, तर एकसारखं असं छान असं हे थापून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं पीठ छान असं ताटामध्ये स्प्रेड करून झालेलं आहे. छान असं एकसारखं या ताटामध्ये पीठ आपलं छान पसरवून झालेलं आहे. आता वरूनसुद्धा आपण थोडेसे पांढरे तीळ पसरवून घेऊया, थोडेसे भरभरून घेऊयात. आणि अशा प्रकारे ताटामध्ये वडी ज्यावेळी आपण करतो तेव्हा एकसारखी वडी शिजते. रोल केल्यामुळे काही वेळेला वरून किंवा एका बाजूने रोल असा व्यवस्थित वाफवला जात नाही, तर अशा प्रकारे ताटामध्ये ज्यावेळी आपण वडी सेट करतो त्यावेळी अगदी एकसारखी अशी वडी छान अशी वाफवली जाते. त्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता कोथिंबीरवडी करण्याची ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर तीळ वगैरे लावून आपण हे ताट आता वाफवण्यासाठी तयार केलेलं आहे. तर इथं मी आधीच एक 5 मिनिटे छान असं हे पाणी उकळायला ठेवलेलं होतं कढईमध्ये आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता त्यावर आपण हे ताट आहे ठेवून द्यायचं आहे आणि बरोबर 10 ते 12 मिनिटे आपण ही छान अशी ही वडी वाफवून घ्यायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि 10 ते 12 मिनिटं ही वडी आपण छान अशी वाफवून घेऊया. तर इथं पहा 12 ते 13 मिनिटांनी आपण झाकण उघडलेलं आहे. वडी छान अशी शिजलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता कोथिंबीरचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. यावरूनच आपल्याला आपलं हे वडी तयार पूर्णपणे झालेली आहे, पूर्ण छान अशी शिजलेली आहे हे ओळखता येतं. त्यामुळे इथं छान अशी आता ही आपली वडी तयार झालेली आहे. आता ही वडी आपण थोडा एक 10 ते 15 मिनिटं थंड करून घ्यायची आहे आणि मग याच्या वड्या करून आपण छान अशा ह्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. इथं छान असं तेल अगदी व्यवस्थित असं तापलेलं आहे. खूप जास्त कोमट आणि खूप जास्त अगदी कडकडीतच असं गरम झालेलं नाही, तर मध्यम असं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण वड्या सोडलेल्या आहेत. तिथं तुम्ही पाहू शकता तेलामध्ये वड्या सोडल्यानंतर ज्यावेळी असे तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मगच आपण चमच्याने त्याला हलवायचं आहे. लगेचच अजिबात हलवायचं नाही. तेलामध्ये वडी सोडल्यानंतर थोडीशी सॉफ्ट होते आणि त्याच्यामुळे ती लगेच तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग आपण एक मिनिटभराने अशा प्रकारे वडी हलवून घ्यायची आहे आणि एकसारखी छान अशी गोल्डन रंगावर तळून घ्यायची आहे. एकसारखी छान सुंदर कुरकुरीत अशी वडी तयार होते. इथं तुम्ही पाहू शकता तेलाचे बुडबुडे व्यवस्थित असे कमी झालेले आहेत आणि त्यानंतर आपण छान असे ही वडी चमच्याने हलवून एकसारखी सगळ्या बाजूनी तळून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता छान गोल्डन रंग आलेला आहे आणि अशा प्रकारे आपण सर्व कोथिंबीरच्या वड्या तयार केलेल्या आहेत आणि छान अशा तळून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने इथं आपल्या खमंग कुरकुरीत अगदी खुसखुशीत अशा कमी वेळात तयार होणारे कोथिंबीरवडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.